दिल्यात आज वेदांतला. हां, आमच्या मोबाईलमध्ये यायला.
आज अ, वेदांतचा वाढदिवस. मनापासून व्यक्तिशः माझ्या वतीने, आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्याला शुभेच्छा. Long life, lots of love, lots of success. पण या प्रसंगी मला एक सांगावंसं वाटतं, या ठिकाणी सुशील आहे, त्यांचे वडील चंदन आहे आणि म्हणजे अमोल, हे ते सगळे ह्या लोकांना आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं. आज जे मी आहे हे तुमच्या सगळ्यांमुळं, यांच्या सगळ्यांमुळं. जरी जन्म आता जरी सुशील असेल तर मी असं समजण्यापैकी नाही की फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनतारा हे दोन माझे मुलं नाही, वेदांत असेल, सगळ्यांची मुलं मुली माझे मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल, कधी तुम्ही हाक मारावी, कुठं मी त्यात कमी पडलो, पडणार तर नाहीच, पण नेहमीच त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी. आज आता कसं आहे, एअरस्ट्रीप असते, आता त्याचा टेक ऑफ सुरू आहे, त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं अभ्यासावरती, त्यातनं कारण की शेवटी अभ्यास केला, तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल. मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, एवढं वाढलं आहे की पॉईंट हे म्हणजे आमच्या वेळेस तर काय डिस्टि म्हणजे डिस्टिंक्शन त्या म्हणजे थोडंसं साठच्या वर आलं की लई वाय व्हायचं.
मोबाईल तिकडे तुझं फ्रेममध्ये येतोय. झालं व्हिडिओ.
आज नाईन्टी लाईन लाईन पॉईंट त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या कुठल्या तरी पदावर जावं, जेणेकरून सगळ्यांची, म्हणजे त्यांच्या कुटुंबाची तर आणि व्यक्तिशः म्हणून आमच्या सर्वांची, त्यांच्या जे हितचिंतक आहेत त्या सगळ्यांची मान उंचवली गेली पाहिजे.
व्हॉइस. व्हिडिओ. नाही, नको.
त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडो, जास्तीत जास्त लोकांची सेवा घडो, एवढंच त्या प्रसंगी सांगतो. आणि मनापासून वेदांतला वेदांतला आणि त्याला मी सांगितलं मग लवकर आता आता मोठा झाला आहे. अहो मला कळतच नाही तर सगळे मुलं एवढे मोठे झाले तेव्हा सांगताना सुद्धा मी सुशीलला तेच मग असं म्हणत होतो, माझा मुलगा सुद्धा मोठा झाला, कळत नाही की वडील कोण आणि मुलगा कोण. म्हणजे एक लक्षात घ्या, काय गोष्टी आहे ना हे आम्हाला माहिती आहे, ते तुम्हाला सांगेन, अनुभवाने मिळतात. असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार. Understand that? Yes. Okay, take care.
एक नेता एक आवाज, उदयन महाराज.